या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय जीके, सामान्य ज्ञान, विविध परीक्षा. जीके मात्र जवळपास सेम असतं. काही प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीचे येतात, वेगवेगळ्या सिलेबसवर येतात. जसं की तुम्हाला रेल्वे भरती द्यायची असेल सेंट्रलची, तर तिथे थोडंसं जनरल science, ज्याला आपण जीएस म्हणतोय, ते जास्त असतात. आपल्या इकडच्या राज्याच्या परीक्षा असेल ना, तिथे थोडंसं भूगोलावर आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त फोकस केलेला असतो. थोडा थोडा फरक असतो, जास्त नाही. अभ्यास तर सगळाच करावा लागणार आहे. बघूया, मुख्यसेविका, TAIT, गृहपाल, वनसेवक, वनरक्षक, तलाठी भरती, सगळ्या परीक्षा, सगळ्या सगळ्या शिक्षक भरती, सगळ्या परीक्षांसाठीचं G K T C S I B P S pattern या ठिकाणी आपण बघतोय. टेस्ट क्रमांक सतरा आहे. कवी परमानंद यांची खालीपैकी कोणती साहित्य कृती आहे? बघा, मी वनसेवकसाठी काही वेगळ्या स्वतंत्र टेस्ट घेणार आहे, रेल्वेसाठी वेगळ्या टेस्ट घेणार आहे. त्या तुमच्या तुमच्या बॅचेसमध्ये अवेलेबल होतील. जशा मी मुख्य सेविकेच्या स्वतंत्र तांत्रिकच्या टेस्ट घेतो आहे तशा. कवी परमानंद, भावार्थ रामायण, भावार्थ दीपिका, बुधभूषणम, शिव भारत, कवी परमानंद यांची साहित्य कृती तुम्हाला माहीत असली पाहिजे. चला, छत्रपती शिवरायांचे समकालीन होते कवी परमानंद, हे तुम्हाला माहीत आहे का? त्यांनी शिवरायांच्या आज्ञेवरून एक संस्कृत काव्य रचलं, ते तुम्हाला माहीत आहे का? तेच हे काव्य आहे. ओके, म्हणजे थोडक्यात शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे आहे. यामध्ये बत्तीस अध्याय आहेत, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि त्याचं नाव शिवभारत आहे. बरोबर. छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये एक कवी होऊन गेला, त्यांचा सहकारी म्हणून सुद्धा होता तो. त्या कवीचं नाव काय? जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना शेवटी पकडले गेले ना, त्यावेळेस तो कवी सुद्धा त्यांच्या सोबत होता, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचा बुधभूषणम नावाचा ग्रंथ आहे, हाही आम्हाला माहित असावा. भावार्थ रामायण कोणाचं, भावार्थ दीपिका कोणाचं, तेही आम्हाला माहित असावं. ऑप्शन दिले म्हणजे त्यांच्यावर आम्हाला लक्ष द्यावं लागेल. पुढे मी जातोय. राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय सैन्य किंवा आझाद हिंद फौजेचे मुख्य शिल्पकार कोण होते? सुभाषचंद्र बोस, सी राजगोपालचारी, सरदार वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू. शिल्पकार आणि संस्थापक मध्ये फरक आहे. आता इथे तो ऑप्शन दिलेला नाहीये, त्याच्यामुळे इथे कन्फ्युज होण्याची गोष्ट नाहीये, पण तिथे तुम्हाला काम करावं लागेल. इथे सरळ सरळ सुभाषचंद्र बोस आहे, पण हे मुळात हे स्थापन कोणी केलं होतं, कोण आहे संस्थापक, मला सांगा बरं. त्यांनी मग बोलावून घेतलं होतं सुभाषचंद्र बोसांना, पण मूळची स्थापना कोणी केली? मुद्दा महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा आहे, सहभागी झालेले चिमा साहेब महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यातले आहे? चिमा साहेब, नावातच साहेब आहे, नावातच साहेब आहे, चिमा साहेब. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे, उत्तर द्यावा लागेल. कोणत्या जिल्ह्यातले हे होते? बारा मे अठराशे सत्तावन्नला दिल्ली ताब्यात घेतली गेली ती. बारा मे अठराशे सत्तावन्न, अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे. वेगवेगळ्या ठिकाणी हे लोण पसरलं. दक्षिणेमध्ये तुम्हाला रंगो बापूजी गुप्ते हे नावही माहित असलं पाहिजे. रंगो बापूजी गुप्ते यांच्यावर एकाच वर्षी ना दोन दोन प्रश्न सुद्धा आले एका एक परीक्षेला, त्यामुळे हे नाव सुद्धा तुम्हाला महत्वाचं आहे. कोणत्या गादीचे हे वकील होते तेही तुम्हाला माहित असावं.
सातारा छत्रपतींचे जे वारसदार आहे शहाजी प्रतापसिंह आणि त्यांचे कारभारी होते कोल्हापूरचे चिमासाहेब, नरगुंदचे बाबासाहेब भावे. बरोबर काय, स्थानिक पातळीवरची उठाव जे आहे ना ते माहीत असावे. नरगुंदचे बाबासाहेब भावे तुम्हाला माहीत असावेत. अहमदनगरचे भागोजी नाईक संगमनेर जवळचे तेही तुम्हाला माहीत असावेत. या ठिकाणी तुमचं उत्तर येते कोल्हापूर चिमासाहेब. बघा वेगवेगळ्या ठिकाणी उठाव झाले, नंदुरबारमध्ये झाले, काही इतर ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण भौगोलिक क्षेत्र आहे, गोदावरीचं खोरं आहे, किती टक्के भाग व्याप्त आहे, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आणि भारतातील लांबी किती, हा एक वेगळा प्रश्न माझा तुमच्यासाठी उपप्रश्न त्याला तुम्ही म्हणू शकतात. उत्तर देत चालायचे आहे. किती टक्के क्षेत्र व्याप्त आहे मला वाटतं चुकणार नाही, पंच्याहत्तर पस्तीस वीस एकोणपन्नास पॉईंट सात हा प्रश्न अनेक वेळा विचारला गेला आहे. एमपीएससीला विचारलाय, सरळ सेवेला विचारलाय, अनेक ठिकाणी विचारला गेला आहे. जे क्षेत्र व्यापलेलं आहे ते एकोणपन्नास पॉईंट सेवन पर्सेंट एवढं व्यापलेलं आहे. बरं, उगम विचारला त्र्यंबकेश्वर तो ब्रह्मगिरी पर्वत, तो ब्रह्मगिरी आणखी सुद्धा आहे तिकडे दक्षिणेमध्ये, तेही लक्षात ठेवा. भीमा आणि कृष्णा नदी खोरे जे आहे ना यांनी बावीस टक्के भाग व्यापलेला आहे. भीमा कृष्णा यांनी किती व्यापलाय? बावीस टक्के भाग व्यापलेला आहे, हेही तुम्हाला माहित असावं. उद्या प्रश्न आला तर तापी पूर्णा खोरं जर विचारलं ना त्यांनी सोळा टक्के भाग व्यापला आहे. तापी पूर्णा तुम्ही लिहून घेऊ शकता, सोळा टक्के. काही नोट्स मी काढलेले आहे. आणि कोकणाने जवळपास अकरा टक्के भाग, जे कोकणातल्या नद्या आहेत सगळ्या नद्या कोकण, त्यांनी अकरा टक्के भाग जो आहे तो या ठिकाणचा म्हणजे भौगोलिक क्षेत्रापैकी व्यापलेला आहे, माहीत असावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मंदिर प्रवेशाची चळवळ केली, कधी सुरू केली, कोणतं मंदिर प्रवेश, पहिला प्रश्न, कोणतं मंदिर, कधी, फार ती तारीखही माहीत असावी. मी फक्त वर्षाने विचारेल, तारीख सुद्धा माहीत असावी. कोणतं मंदिर, कोणत्या मंदिरामध्ये, कोठे, नाशिकला, नाशिकचं काळाराम मंदिर. तारीख काय, पाच नंबरचा प्रश्न आहे. तारीख तुम्हाला माहीत असावी, तारीख तुम्हाला माहीत असावी. बघा सुरुवात कधी करतायत, एकोणीसशे सत्तावीस पासून करताय, सुरुवात करतायत. पण मुख्य जो दिवस आहे सत्याग्रह सुरू जो होतोय तो मूळ तारीख, ती पुढची तारीख जी ती दोन मार्च एकोणीसशे तीस या सत्याग्रहाला जी सुरुवात आहे ती दोन मार्च एकोणीसशे तीस ची आहे. काळाराम मंदिरामध्ये दलितांना प्रवेश भेटावा म्हणून ही चळवळ चालवली जाते आहे. चौतीस पर्यंत हे सुरू आहे. दादासाहेब गायकवाडांचं या ठिकाणी सहकार्य आहे, नेतृत्व त्यांचं सुद्धा होतं, डॉक्टर आंबेडकरांचं सुद्धा होतं. मी पुढे जातो. सातवाहन वंशाचे संस्थापक कोण? बघा थोडंसं प्राचीन मध्ययुगीन इतिहासाकडे आम्ही येतोय आणि महाराष्ट्राशी निगडीत महाराष्ट्रातल्या परीक्षांना विचारल्या जातं आणि ते आम्हाला आलं पाहिजे. सातवाहन घराणं संस्थापक शिवस्वती, सातकर्णी पहिले, सिमुक, कान्हा. उत्तर अकरावीच्या पुस्तकात, इतिहासाच्या जुन्या पुस्तकामध्ये आणि मला वाटतं पाचवी सहावी सातवीच्या पुस्तकात सुद्धा इतिहासाच्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. सातवाहन राजवंशाचा संस्थापक म्हणून आपण त्याच्या त्याला बघिततो बघतो. त्याने विदर्भ विदिशा जिंकून घेतलं होतं. त्याला दक्षिणापथपती असं सुद्धा म्हटलं जायचं. त्या राजाचं नाव होतं सिमुक, जो सातवाहन वंशाचा संस्थापक आहे सिमुक.
बघा बरं, हा सिमुक हे जे सातवाहन सुरू झाले यांनी कोणाचा पराभव केला? कण्व राजा. शेवटचा जो कण्व राजा होता त्याचं नाव सुशर्मा, याला यांनी मारलं सुशर्माला, आणि मग याने स्वतःचं हे सातवाहन साम्राज्य स्थापन केलं आहे. कण्वाचं राज्य नष्ट केलंय. उद्या प्रश्न तसाही येऊ शकतो की सातवाहन घराणं अस्तित्वात आलं पण शेवट कोणाचा करून, आधी कोणाची तरी सत्ता आहे तर ती सत्ता कण्वांची आहे. कण्वांचा शेवटचा राजा आहे सुशर्मा, त्याला या ठिकाणी समाप्त करतोय, त्याच्यावर विजय मिळवतोय. राज्य पुनर्रचना आयोग आहे, स्थापना कधी झाली, आयोगाचे अध्यक्ष कोण होते, आयोगाचे सदस्य कोण होते, हे प्रश्न विचारले गेले. नोव्हेंबर पंचावन्न, चोपन्न, डिसेंबर बावन्न, डिसेंबर त्रेपन्न, राज्य पुनर्रचना आयोग. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे मला माहिती आहे. तारीख, तारीखही माहित असावी. एकोणतीस डिसेंबर ती तारीख आहे एकोणीसशे त्रेपन्न, ते वर्ष आहे एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न. फाजल अली हे त्या आयोगाचे अध्यक्ष आहेत. कोण? त्या आयोगाने अनेक शिफारसी केल्या. मग त्यामध्ये मुंबई पुणेकडे, महाराष्ट्रात की गुजरातमध्ये यावर सुद्धा या आयोगाने भाष्य केलं होतं. हृदयनाथ कुंजरू आणि पन्नीकर, के एम पन्नीकर हे दोघं याचे सदस्य होते. भाषावार प्रांत रचना करायची होती, प्रत्येकाचं त्या त्या भाषेनुसार राज्य तयार करायचं होतं, तशा मागण्या पुढे आल्या होत्या आणि मग त्या आंध्राची निर्मिती वगैरे तो सगळा इतिहास आहे, तोही आम्हाला माहीत असावा जो मी शिकवलेला आहे. पुढे जातो. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साक्षरता दर कोठे आहे? दोन हजार अकरावर अजून विचारलं जाईल दो जोपर्यंत पुढची जनगणना होत नाही. सर्वाधिक साक्षरता ठाणे, पुणे, नंदुरबार, मुंबई उपनगर. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सर्वाधिक शहरी भाग जिथे ना तिथे साक्षरता जास्त मुख्यत्वे, आणि ते ते उत्तर तुमचं मुंबई उपनगर असणार आहे. किती टक्के प्रमाण, टक्केवारीमध्ये सगळ्यात जास्त टक्केवारी कुठे हे सांगता यावं. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल आणि नवीन बॅचेसला प्रवेश घेता येईल. या ठिकाणी प्रवेश घेतल्यानंतर तुम्हाला तुमची रिसिप्ट या नंबरवर पाठवायची आहे. तुम्हाला नोट्स इथे भेटून जाईल. परीक्षेचं नावही टाकायचं, या परीक्षेसाठी मी प्रवेश घेतलाय, असाच पेमेंट केला आहे, ओके, भेटून जाईल. पुढे जातो. कोणत्या काळाला मराठी भाषा आणि साहित्याचा सुवर्ण काळ मानला जातो? त्या कालावधीमध्ये साहित्य मराठीचं प्रगत झालं, पोहोचलं, बरंचसं लिहिलं गेलं. तो कालखंड सातवाहन, वाकाटक, यादव, राष्ट्रकूट. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे एक इसवी सन आठशे पन्नास ते तेराशे चौतीस असा तो काळ म्हटला गेलेला आहे. त्यामध्ये मुकुंद राजांनी विवेक सिंधू लिहिला, परमामृत लिहिलं. बघा, मुकुंद राजांचं संत ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी त्याच कालावधीमध्ये, अमृतानुभव चांगदेव पासष्टी त्याच कालावधीमधले एक आठशे ते तेराशे असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर पुढे नामदेवांची नामदेव गाथा, लीळा चरित्र माईंभटांचं हे सगळं त्या कालखंडात लिहिलं गेलं. आणि तो कालखंड तो कालखंड यादवांचा कालखंड, यादवांचा कालखंड आम्हाला माहित असला पाहिजे. प्रश्न याच्यातले बरेचसे आलेले, बरेचसे पी वाय क्यू आहेत.
बघा, म्हणजे असं म्हणू नका की हे काहीतरी हवेत चाललंय गोळीबार, अजिबात नाही. गोळीबार बरोबर लक्ष भक्ष्य करण्यासाठी चाललेला आहे. भक्ष्य आपल्याला बनवायचं आहे. आपली पोस्ट म्हणजे आपलं भक्ष्य आहे. श्रीमान योगी कोणी लिहिली आहे? कोणाचं पुस्तक आहे? पु ल, नामदेव ढसाळ, मिलिंद बोकील, रणजित देसाई. श्रीमान योगी. शाळा वाचली कोणी? शाळा वाचा कधी वेळ भेटला, सिलेक्शन झाल्यानंतर रिलॅक्स मध्ये लिहून ठेवा शाळा नावाची कादंबरी. बोकील यांची जी मिलिंद बोकील आहे की नाव काय आहे मला माहित नाही, बोकीलच भारी आहे, मजा येते. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. उत्तर तुमचं काय येतंय बघा. श्रीमान योगी कोणाची आहे या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्याकडून घेतो, बघूया. मी शेवटी सांगणार, शेवटी सांगणार, आधी तुम्ही द्या. बुचेरिया बॅ ब्रँक्रोप्टी हे कशासाठी कारणीभूत आहे बघा. अमिबाजन्य विकार, हत्ती रोग, फिल फिलेरायसिस रेस रेयासिस त्याला म्हणतोय, शीतज्वर, डेंग्यू ज्वर, बुचेरेरिया ब्रँक्रोप्टी याच्यामुळे काय होत आहे? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. याच्यामुळे होतो आहे हत्ती रोग. हत्ती पाय रोग असंही म्हटलं जातं. पाय ना हत्तीच्या पायासारखा मोठा सुचतो. खरं म्हणजे हा एक परोपजीवी कृमी आहे ही, ज्याबद्दल तुम्हाला विचारलं गेलं ना, परोपजीवी कृमी आहे ही, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे हा प्रसार मुख्यत्वे होत असतो. क्विलेक्स नावाचा डास जो आहे तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी याला कारणीभूत असतो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि पाच ऑगस्ट हा हत्तीरोग दिन आहे. वर्धा या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे, हे आम्हाला माहित असावं आणि ते तुम्हाला माहित आहे असं मला तरी वाटतं. कोणत्या मराठी संताने भावार्थ दीपिका लिहिली. हाताच वरती चालता बोलता विचार, आधी एक चालता बोलता नावाचा कार्यक्रम असायचा माहिती आहे टीव्हीवर, आणि ते सोन्याचं नाणं भेटायचं. खरं होतं खोटं मला नाही माहित नाही, पण ते बेस्ट होतं त्या. संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, भावार्थ दीपिका, भावार्थ रामायण, हे भावार्थावर अनेक अर्थ आहेत. कोणाचा आहे? इंटरेस्टिंग आहे. प्रवरा नदीच्या तीरावरचं निवास आहे. या ठिकाणी त्या खांबाला अजूनही तिथे झाड दाखवलं जातं की या खांबाला टेकून संत ज्ञानेश्वरांनी हे पुस्तक लिहिलंय, ते भावार्थ दीपिका. ते भावार्थ दीपिकेलाच आम्ही ज्ञानेश्वरी म्हणतो. हे किती जणांना माहिती आहे? हे सगळ्यांनाच माहित असलं पाहिजे. भावार्थ दीपिकेलाच आम्ही ज्ञानेश्वरी म्हणतो, हे तुम्हाला माहित असेल तर मग तुमचे उत्तर नाही चुकत. संत ज्ञानेश्वर अमृतानुभव त्यांचाच आहे, चांगदेव पासष्टी त्यांचंच आहे. हरिपाठ गावागावात म्हटला जातो तो हरिपाठ. तुम्ही कधीतरी हरिपाठाला गेले का? मी गेलोय गावाकडे, हरिपाठ भारी. गावाकडच्यांसाठी ती एक मोठं मनोरंजनाचं साधन त्या काळातलं, म्हणजे याचं साधन होतं, योग्य मार्ग. आता आता मोबाईल आले, व्हॉट्सअप आले, आपले स्टेटस आले, त्यामुळे सगळं बदलत चाललंय. सभापतीचं पदभाराची वैशिष्ट्ये आणि भारतीय राज्यघटनेतील त्याची भूमिका कोणाकडून घेतली? U S A, Britain, Germany, Ireland. Institution of speaker, जो सभापती असतो लोकसभेचा म्हणूया आपण त्याला सध्याच्या घडीला, तर सभापती आम्ही लोकसभेसाठी म्हणतोय, स्पीकर लोकसभेसाठी म्हणतोय. ते कोणाकडून घेतलं आम्ही? त्या सभापती पदासंदर्भातल्या तरतुदी आम्ही कोणाकडून घेतल्या? आमच्याकडे संसदीय कार्यपद्धती, संसदीय शासन व्यवस्था आहे, आम्ही ती घेतली ब्रिटनकडून आणि त्याचाच हा एक भाग आहे. कोणाकडून काय घेतलं? अमेरिकेकडून आम्ही मूलभूत हक्क घेतले. काय घेतलं? मूलभूत हक्क घेतले. उपराष्ट्रपती घेतला अमेरिकेकडून, महाभियोग घेतला अमेरिकेकडून, न्यायव्यवस्था स्वतंत्र राहील न्यायव्यवस्थेचं अमेरिकेकडून घेतलं, प्रास्ताविका अमेरिकेकडून घेतली, आम्हाला माहित असलं पाहिजे. आणीबाणी जर्मन जर्मनीकडून, कोणाकडून? आणीबाणी जर्मनीचं ते वायमर प्रजासत्ताक जे होतं त्यांच्याकडून घेतलं. मार्गदर्शक तत्वे आम्ही आयर्लंडकडून घेतली. माहीत असावं, इंटरेस्टिंग आहे. ऑस्ट्रेलियाकडून संयुक्त बैठक असेल, समवर्ती सूची असेल, बरेच मुद्दे आहे. स्रोतांवर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेले आहे, तुम्हाला ते बघावे लागतील, वेळ तुम्हाला द्यावा लागेल, कट्ट्यावर यावं लागेल. abhyas katta त्या कट्ट्याचं नाव आहे. विधानसभेचं कामकाज कोणाच्या अध्यक्षतेखाली चालतंय, कोणाच्या मार्गदर्शनाखाली चालतंय? मुख्यमंत्री, सभापती, अध्यक्ष, राज्यपाल. विधानसभा कनिष्ठ सभागृह, राज्य लेव्हलचं मार्गदर्शन कोण करते? तिथे बसलेलं असतं आणि मग त्यांच्याकडे बघून आमदार, मंत्री, मुख्यमंत्री भाषण करतात. सभापती महोदय, तुम्ही लावायचा आहे अर्थ. कोणी? सभापती महोदयांनी अर्थ लावायचा की हे जे माझं चाललंय, माझी बडबड योग्य आहे की नाही. ते असतात अध्यक्ष. विधानसभेच्या ना अध्यक्ष म्हणतो आम्ही, विधान परिषदेचे सभापती असतात. लहान लहान गोष्टी आहे आणि याच गोष्टी कामाच्या आहे. अर्धे पोरं इथे चुकतील. अध्यक्ष विधानसभेचा, सभापती विधान परिषदेचे, हे कळालं तर उत्तर ओके, नाही तर चुकलं. आणि चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. हा प्रश्न विचारला होता, मुद्दाम घेतला, पण याच्याशी निगडीत लेटेस्ट मधली माहिती तुम्हाला काढावी लागेल. वीस एकवीस साठी प्राधान्य क्षेत्रासाठी वार्षिक पत योजनेतून कृषी आणि संलग्न व्यवहार क्षेत्राचा वाटा टिंबटिंब टक्के आहे. बत्तीस, अठ्ठावीस, एकोणवीस, अडतीस. बघा, वार्षिक पत योजनेमध्ये कृषी आणि संलग्न व्यवहार क्षेत्राचा वाटा किती टक्के आहे? वीस एकवीस विचारलं जातं तुम्हाला, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. त्यावेळेस एकोणीस टक्के वाटा होता कृषी आणि संलग्नाचा, सध्या तो वाढलाय, कमी झालाय, कसा आहे? महाराष्ट्राबद्दल विचारलं गेलंय, तुम्हाला देशाचं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. त्या त्यावेळेच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये याचा उल्लेख असतो, त्या त्यावेळेच्या अर्थसंकल्पामध्ये याचे उल्लेख असतो, तुम्हाला ते माहिती असली पाहिजे. पुरामुळे दरवर्षी भरणारे नवे जलोड कोणते आहे? खादर, कंकड, थांबर, भांगर. पुलामुळे दरवर्षी भरणारे नवे जलोड. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे पुरामुळे भरतात त्याला आम्ही काय म्हणतोय? प्रश्न तुमच्या समोर वेगवेगळे आणि उत्तर देता आली पाहिजेत. तुम्हाला ते भात बांका मी नावाचं शॉर्टकट सांगितलं होतं ना, पुराच्या त्या गाळा संदर्भातल्या कन्सेप्ट, भात बांका, हम्म तराई, भांबर, भाग, खादर, ओके, भाबर, हे आहे भाबर.
हे आहे तरारी, तराई म्हणजे तो गाळाचा प्रदेश. हे आहे भांबर, हे आहे खादर, खादर म्हणजे नवीन गाळ, भा भा भाबर म्हणजे जुना गाळ. सांगितलेलं आहे मी तुम्हाला, मला वाटतं चुकणार नाहीये तुमचं. ओके, शेतीसाठी उपयुक्त भाग जो आहे तो हा खादर असतो, हे लक्षात ठेवा. हे भंगार असतं. ओके, हा खरबडीत भाग असतो, खरबडीत गोटे दगडाचा भाग असतो. बाबर दगड गोटे, नंतर मग गा गाळ, नंतर मग जुना गाळ आणि नंतर मग नवा गाळ. इथे चालते शेती, शेतीसाठी चांगलं. पुरामुळे जो नवीन भाग तयार होतो त्याला खादर म्हणायचं. खादर आपण कसं खाण्यासाठी वगैरे चांगलं असतं ना, शेतीसाठी हे चांगलं असतं, शेतीचं हे खाद्य आहे असं आपण म्हणूया आणि पुढे जाऊया. भारत सरकार आहे, आदिवासी कल्याण मंत्रालय आहे, स्थापन होत आहे, कधी होत आहे? नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव. आदिवासी कल्याण मंत्रालय, आदिवासी विभाग विभागामध्ये गृहपालच्या जागा निघालेल्या आहेत, इतर जागा आहेत, तशा ठिकाणी असे प्रश्न जास्त उपयोगी ठरतील असं मला वाटतं. इतर परीक्षेला येऊ शकतो. आदिवासी विभाग म्हणजे हा सगळ्यांशी निगडीतच आहे. एकोणीसशे नव्याण्णवला हा विभाग स्थापन झाला होता. दोन हजार तीन तीनची एकोणनव्वदावी घटनादुरुस्ती होती, त्यानुसार मग तो अनुसूचित जमाती आयोग आला. ते कलम तीनशे अडतीस क तुम्हाला माहित असलं पाहिजे. अनुसूचित जमाती आयोगासंदर्भातला जे आदिवासी संदर्भातला जो आयोग आहे, एकोणीसशे नव्याण्णवला मंत्रालय स्थापन होतं, तेही तुम्हाला माहित असावं. पश्चिमेकडे प्रवाहित होणारी, पश्चिमेच्या दिशेने वाहणारी नदी, यांनी काय शब्द वापरला? प्रवाहित होणारी. काही जणांचा तिथे लोचा होतो. महानदी, कृष्णा, गोदावरी, तापी, दोनच मोठ्या नद्या आहे, एक नर्मदा आणि दुसरी दुसरी तापी. बस, पुढे जातोय. कोणतं विधान बरोबर आहे? पुलकेशी पहिला याने सहाव्या शतकामध्ये चालुक्य राजवंशाची सत्ता स्थापन केली. पुलकेशी पहिला चालुक्य राजवंश. बघा, राजा शिमुखच्या काळामध्ये वटापी ही सातवाहनांची राजधानी होती असं म्हटलेलं आहे. शिमुख आम्ही आत्ता पाहिला आहे. संस्थापक आहे कोणत्या घराण्याचा तेही मी तुम्हाला सांगितलंय. कोणाचा कार्यक्रम वाजवला तेही सांगितलंय. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? पुलकेशी पहिला चालुक्य राजवंशाची स्थापना करतोय का? बघा, एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. तर यस, हा चालुक्य राजवंशाची स्थापना करतो आहे आणि शिमुखच्या काळामध्ये वटापी ही राजधानी होती का सातवाहनांची? नाही. इथे फक्त एक बरोबर आहे. सातवाहनांच्या राजधान्या कोणकोणत्या राहिल्या आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सातवाहनाची राजधानी शिमुखच्या काळामध्ये पैठण होती हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. उत्तर महत्वाचे कामाचे आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे मी जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि तो प्रश्न कामाचा आहे वीस नंबरचा. कोणी भारतामध्ये पहिल्यांदा मूलभूत हक्काची ज्ञात मागणी केली? मूलभूत हक्क आम्हाला द्यावे, फंडामेंटल राईट्स द्यावे असं पहिल्यांदा कोण म्हणतंय? एन रॉय अहवाल, राजेंद्र प्रसाद अहवाल, मोतीलाल नेहरू अहवाल, बी एन राव समिती. मूलभूत हक्क आम्हाला भेटले पाहिजेत.
वीस नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघूया किती जण देत आहेत. काय मूलभूत हक्काची पहिल्यांदा मागणी होती आहे मोतीलाल नेहरू अहवालामध्ये. कशामध्ये? मोतीलाल नेहरू अहवालामध्ये पहिल्यांदा मूलभूत हक्काची मागणी होती. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देत आहात आणि बॅचेसही तुमच्यासाठी आणलेले आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर तलाठी भरतीची बॅच आहे. ओके, जागा चांगल्या येतील, तयारी चालू ठेवा. आर आर बी रेल्वे भरतीची बॅच आहे, वनरक्षक वनसेवकची बॅच आहे आणि याच्यावर मी खूप सारा आता मेहनत घेणार आहे. माझा पुढचा फोकस हेच असणार आहे. आता सध्या मुख्य सेविका आणि गृहपालच्या परीक्षा आपण तिथे फोकस केले, पुढचा फोकस माझा इकडे सुरू झाला आहे आता. तलाठी आणि वनरक्षकला मी फुल टू आता टाइम देणार आहे, रेल्वेला टाइम देणार आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तीही बॅच चालू आहे, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. चला, हे सगळे लेक्चर्स तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.